चला तर आपण सोनू मेंढपाळाची मुलाखत घ्यायला चाललोय. तर तुम्ही सोनू मेंढपाळे काय माहिती देताल ह्याच्याबद्दल?
ही मेंढी पालन आहे.
तर ही कितीला मागतेली बाजारात नेली तर आता सध्याला?
त्याला जाईल 30-40 हजारापासून.
हो, तिचे पिल्लो आहे का एखादं?
ही काही पिल्लू तिचं आहे.
माडगळ जातेच आहे का?
हा.
किती पत्र जायली?
ती जाईल की 11-12 हजाराला. हा.
किती दिवस झाला तुम्ही व्यवसाय करताय मेंढीला?
मेंढ्याला चारा, गहू, मका, ज्वारी.
तुम्ही कोंडून ठेवता का असं?
गाव पिपरी.
किती वर्षापासून ही व्यवसाय करताय तुम्ही?
चौथीत असल्यापासून.
चौथीत असण्यापासून. बर, तुमचं रान बिन आहे का इथं?
आहे की.
कुठे आहे इथे?
ही काही आपलंच रान आहे.
हे आपले रान आहे का?
हा.
तुम्ही एकटंच असता का तुमचे कोण असते इथं?
आजी असते आमची.
ही आजी का तुमची माग?
हा.
लहान वयात तुम्हाला आवड आहे का?
हा.
तर या एखादा नमुना घाला ना आम्हाला चांगला.
का?
चांगला नमुना दाखवा की एखादा.
एखादा चांगला नमुना गावतो तुम्हाला, थांबा. हो का, ही मेंढी आहे 35 लाखाची.
35 लाखा?
हा.
इथे किती येत झाली आता सध्याला?
चार येत झाली.
चार येत झाली.
आता पाचव्या येताला येणार.
पाचव्या येतला येणं आले. आता गाब नाही का?
हो.
बर, तिचं पिल्लू दाखवा की.
ती ही एक आहे, दुसरं पोटात आहे.
दुसरं पोटात आहे का?
थांबा, ही ही जी अजून एक बाळ लावतो.
अजून एक नमुना दाखवा.
हो का, मी आत्ता मेंढी धरली होती ना 1 लाखाची, ती त्या मेंढीची आहे बघा ही.
चारा काय देता ह्या मेंढीसने तुम्ही?
दूध.
सकाळ संध्याकाळ काय असतं यांना?
मका चारली का नाही मेंढाला दूध फुटतं.
हो का?
हा, मग त्यांची खालची कोकरी लवकर काय येते.
तरी आता आपलं बारकं मेंढीचं पिल्लू येल्याला किती पत्र जाईल आता सध्याला बाजारात नेलं तर?
आता सध्याला जाईल की 1.5 हजारापर्यंत.
1.5 हजाराला जाईल एक छोटं पिल्लू.
हा.
आता छोटं पिल्लू एल्या एल्या किती किलो असतं?
याला 2-3 किलो असेल.
2-3 किलो असतं.
हा.
तुम्ही जेवता कुठं?
आम्ही कुठे बी जेवतो.